नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सोलापुरात भाजपाचे मिशन लोटस सुरूच. सोलापूर महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. उमेदवारी न मिळाल्याने नाराज असलेले नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात सामावून घेण्यासाठी विविध पक्षामध्ये चढाओढ सुरू असतानाच सोलापुरात भाजपाच्या मिशन लोटसला पुन्हा एकदा यश मिळालं आहे. प्रभाग क्रमांक चार मधून राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहर सहचिटणीस बंटी येनपुरे यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी मोठ्या उत्साहात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. या पक्षप्रवेशानंतर बंटी येनपुरे यांनी प्रभाग क्रमांक चार मधील भाजपाच्या उमेदवारांचा सन्मान केला. प्रभाग क्रमांक चार अ मधून अनुसूचित जातीमधून भाजपाच्या उमेदवार सौ वंदना गायकवाड, प्रभाग क्रमांक चार ब मधून ओबीसी मधून भाजपाचे उमेदवार विनायकांना विटकर, प्रभाग क्रमांक चार क मधून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून भाजपाच्या उमेदवार सौ ऐश्वर्या साखरे, तसेच प्रभाग क्रमांक ड मधील भाजपाचे उमेदवार आनंद नेता जाधव या चारही उमेदवारांचा फेटा बांधून पुष्पगुच्छ व हार घालून सत्कार करण्यात आला. हा सत्कार जयलक्ष्मी प्रतिष्ठान व समस्त वडार समाज बांधवांच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आई जगदंबेची आरती करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये अजित भाऊ गायकवाड, अश्विन भाऊ गायकवाड, बंटी येनपुरे, विजय लक्ष्मी प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने वडार समाज बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना बंटी येनपुरे म्हणाले की भाजपाच्या विकासात्मक विचारधारेवर विश्वास ठेवून व प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजपात प्रवेश केला आहे. आगामी महापालिका निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना विजय करण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करू. या पक्षप्रवेशामुळे सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाची ताकद प्रभाग क्रमांक चार मध्ये लक्षणीयरित्या वाढल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.
वंदनाताई साखरेताई यांच्या चारीचाही इथे मी विजयलक्ष्मी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज माझं कुठंतरी एक छोटं स्वप्न पूर्ण झालं वाटतंय, कारण माझं स्वप्न होतं भाऊंना एकदा तरी एकदा माझ्या मार्फत माझं कुठंतरी ताकद आनंद नेताना महापालिकेत पाठवायचं स्वप्न माझं आज कुठंतरी फळाला आलं आणि मला यश भेटणार, त्यामुळं खरंच माझ्या छोटा खारीचा वाटा असं वाटत आहे. कारण ज्या पद्धतीने आपल्या प्रभागाचा विकास झाला, शंभर टक्के भागामध्ये सत्तर टक्के जर बघायला गेलं मेंबरने, कारण त्यांना पूर्ण प्रभाग बघायचा आहे, त्या पद्धतीने योग्य असं काम केलं आणि विकास केला. जर माझा इकडचा बा-, बाजूचा बोळ बघितला तर लोक याला नको म्हणत होते, आज तसल्या भागाचा विकास फक्त विनायकांना यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यांचाही मी इथे अभिमान अभिनंदन करतो. आणि आमच्यासोबत कंटिन्यू असणारे आमचे भाऊ सदैव माझ्या मागे असतात, कोणतेही काम असू दे अर्ध्या रात्री माझ्यासाठी धडपडतात. आणि आमचे यावेळेस नूतन बंधू साखरे दादा, तुमचेही मी ते सहर्ष स्वागत करतो.
आजचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच होता, जो काही असेल अन्यायाचा भाग तो बाजूला ठेवून मला यावेळेस त्यांना काय आपण गमावलं त्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे होतं की जे मी उभारू केलंय इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता हा कोणी पैसे न दे न देता आणलेला आहे. माझा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा माझे हे सगळे बंधू आहेत. आणि मी आपल्या चारींना एक ग्वाही देतो उमेदवारांना की आपण या भागातून निश्चिंत राहा की यावेळेस विजय आपलाच आहे. आणि मी भाऊंना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो, विनायकांना यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करायचं आहे.
विजयलक्ष्मी प्रतिष्ठानचे आमचे मित्र आणि आमचे बादशे बंटी एमपुरे यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आम्ही चारही उमेदवारांची उमेदवारी यादी प्रसिद्ध झाल्यानंतरच त्यांनी आम्हाला शब्द दिले की आपण बोलून एक सत्कार करू. त्या त्यामुळं आमच्या चारही उमेदवारांच्या माध्यमातून तुमचा धन्यवाद देतो. या भागातील गेल्या नऊ वर्षापासून विकास पाहता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे याला नागरिकही खूप जबाबदार आहेत, नागरिकही खूप सहकार्य केले, त्यामुळे आपण इथं विकास करू शकलो. त्यामुळे मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळात हे असंच सर्वांचं सहकार्य असावं, म्हणजे आपल्याला विकास चांगल्या पद्धतीने अजून कुठं काय अडचणी आहेत ते सोडवता यावं. आणि त्या बोलवल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो.
आज विजयलक्ष्मी प्रतिष्ठानच्या वतीनं आमचे लहान भाऊ आदरणीय बंटी एमपुरे यांच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आनंदजी नेता जाधव, विनायकजी विटकर, वंदना गायकवाड, ऐश्वर्याताई साखरे यांना बोलवून आज विजय लक्ष्मी प्रतिष्ठानच्या वतीने जो मानपान दिला त्यांचा आदर केला. बंटी, आम्ही तुमच्या आज पहिलाच कार्यक्रम असा आहे की तुमच्या म्हणजे आपल्या वडर गल्लीतून, वडर समाजातून जे लोक चारही कामं केलं करणारे आहेत यांना तुम्ही पाठिंबा दिला, त्यांना महापालिकेत पाठवायची संधी दिलात. यापूर्वी आनंद नेता जाधव हे नगरसेवक होते. आनंद नेता जाधवचं काम बघितलं तर सोलापुरात कोणताही नगरसेवक काम करणार नाही असं परफेक्ट काम आणि तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून येणारा नेता म्हणजे आनंद नेता जाधव आहे. आणि या भागात दुसरे नगरसेवक आहेत ते विनायक अण्णा विटकर आहेत. विनायक अण्णा विटकरचं काम बघितलं तर संपूर्ण प्रभागात काम त्यांनी दिवस रात्र फिरून
बोला बोला.
दिवस दिवस फिरून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या पाठोपाठच आज आमचा जो भाग असेल बुधवार पेठ, ह्या भागात तुम्हाला जसं आपल्या गल्लीतली अवस्था होती ह्यापेक्षा बेकार अवस्था होती, तिथं वंदनाने वंदनाताईंनी काम केलेलं आहे आणि ह्यांच्या जोडीला अत्यंत चांगले शिकलेले असे दुसरे उमेदवार आहेत साखरेताई, यांचं देखील काम एकदम तिकडल्या भागात एकदम चांगलं आहे. या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देतो की या भागात बंटीचा जो शब्द असेल, तुमच्या इथल्या नागरिकाचा जो शब्द असेल तो पूर्ण करण्याचा आम्ही इथं तुम्हाला आज शब्द देतो. तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा असंच आमच्या चारही नगरसेवकांच्या ह्या उमेदवाराच्या पाठीवर असंच तुमचं थाप राहो, तुमचा आशीर्वाद राहो, ही मी देवीचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
सर्वप्रथम विजयालक्ष्मी मातेचरणी वंदन करून आज या ठिकाणी या भागातील युवा नेता माझा लहान भाऊ बंटी एमपुरे यांनी त्यांच्या मंडळाच्या वतीनं आज आम्हा चारी नगरसेवक चारी उमेदवारांना या ठिकाणी बोलवलं. आमच्या हातनं देवीची आरती केली.
नगरसेवक होणार भाऊ, होणार, शंभर टक्के होणार.
पण मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो, आम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर असा जाहीर सत्कार आणि जाहीर आरती ही पहिलीच आहे. त्यामुळं आमच्या विजयाचा शिल्पकार कोण असेल तर बंटी एमपुरे असेल, त्याची मी निश्चित या ठिकाणी ग्वाही देतो. बंटी कुणी काय कमवलं कुणी काय कमवलं माहित नाही, पण आम्ही बंटीसारखा हिरा आमच्या सोबत आला त्याचा मला खूप खूप अभिमान आहे. आम्ही जरी नगरसेवक तुम्ही तुमच्या आशीर्वादाने निवडून आलो तर बंटी तुला कधीही असं जाणवणार नाही किंवा या भागातील लोकांना असं कधी वाटणार नाही बंटी एमपुरे तुमचा नगरसेवक असल्यासारखं वागल, याची हमी आणि दक्षता आम्ही घेऊ. तुम्ही अजिबात काळजी करू नका. विजयालक्ष्मी मंडळ जसं माझं या भागात मंडळ आहे मराठा वस्तीतलं, आणि बंटी माझा इतका हक्काचा आहे की माझ्या मंडळाचा अध्यक्ष एकदा बंटी एमपुरे होता. म्हणजे बंटी हे फक्त वडगल्ली पुरतं मर्यादित नाही, तर बंटी ह्या पूर्ण आपल्या प्रभागात बंटीचं मानणारा वर्ग आहे, बंटीचे मित्र परिवार आहे. म्हणजे बंटीला जेवढे इथं म्हणतात तेवढेच पोरं आमचे मराठा वस्तीला मानतात. त्यामुळे बंटी हे करामत करणार आहे. बंटी तुझ्या मागं तुझा मोठा भाऊ, तुझ्या सुखात कुठं असेल माहित नाही, पण तुझ्या दुःखात एक पाऊल निश्चित पुढं असेल.
बास भाऊ,
तुला कधीही कसलीही अडचण असो, तुझ्या केसाला धक्का माझ्या जीवाला धक्का असेल, अजित भाऊ आहे, मी आहे, विनायक विटकर आहे. विजयालक्ष्मी मंडळ तुम्हाला सर्व कार्यकर्त्याचं आभार मानणं थोडं कमी आहे. तुम्ही फक्त येणारे बारा तेरा दिवस द्या, भविष्यातले पाच वर्ष तुमचा सेवक नाही तर तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून आम्ही तुमची सेवा निश्चित करू. येणाऱ्या काळात आर्थिक प्रलोभनं देणारे बरेचसे येतील. आम्ही उमेदवार झोपडपट्टी सगळे, अजित भाऊ झोपडपट्टीतला आहे, विनायक विटकर झोपडपट्टीतला आहे, मी स्वतः पण झोपडपट्टीतला आहे, त्यामुळे आम्ही झोपडपट्टीला आहे. त्यामुळे आमची काय पुण्या मुंबईला प्रॉपर्टी नाही, आमचे कुठं कंपनी नाहीत, त्यामुळे आम्ही पैसे देणार नाही. पण आम्ही तुमच्यासारखे जिगरबाज माणसं कमवले, ती पैशानं न विकणार आहेत. आज बंटीला बंटीला काय कमी आम्ही कमी कमी आम्ही आलो नसतो, बंटीला पण बरेचसे आम्ही दिले असते. कारण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून या भागातून ओबीसीसाठी उमेदवार द्यायचा होता, विनायक विटकरनं इतकं प्रामाणिकपणे पाच वर्ष या जनतेची सेवा केली आहे. तुमची या भागाची नाही तर संपूर्ण प्रभागात वंदनाताई असतील, विनायक असेल, मागचे आमचे चारही उमेदवार राजाभाऊ काकडे असतील, जगदीश अण्णा पाटील, या सगळ्यांनी आपल्या प्रभागाचा विकास त्यांच्या त्यांच्यापर्यंत पूर्ण केला आहे. आमदार विजयमाला देशमुख यांनी संपूर्ण ताकद दिली आहे. आज यांच्यासोबत मला लढायची संधी मिळाली आहे. त्यामुळं भविष्यात या भागाच्या कुठल्याही अडचणी, मी सोलापूर शहरातला सगळ्यात स्मार्ट प्रभाग कुठला असेल तर प्रभाग क्रमांक चार असेल, त्यासाठी आम्ही चारही नगरसेवक जीवाचं रान करू. महापालिकेत वंदनाताईचं तुम्ही बघितलं असेल सभागृहातला आवाज, विनायक अण्णाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. आता साखरेला मी सोबत आहे आणि मी माझा धडाका चालू करणार आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमचे कसले काम असू द्या, प्रभागातील विकासाचे असू द्या, तुमच्या सुखादुखात आम्ही कायम तुमच्या सोबत राहू, इतके या ठिकाणी बाहेर देतो. येणाऱ्या काळात निवडणुकीमध्ये काही प्रलोभन येतील, काही अफवा सांगतील, कोण मॅनेज झालं सांगतील, कसल्याही आपला विश्वास ठेवू नका. विजया लक्ष्मी मातेच्या चरणी आज एकच आवाहन करतो, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही मी देतो. बंटी, तू पाच वर्ष नगरसेवक राहशील याची जिम्मेदारी आमची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊंनी बोलल्याप्रमाणे अनेक असे आमिष आलेत, पण मी आमिषाला न विकणारा कार्यकर्ता आहे. कारण मी खालून वर आलेला, वर बी नाही अजून भरपूर जायचं आहे आणि करेक्ट कार्यक्रम लावल्याशिवाय हे पहिला माझा आत्ता माझा भाग आहे. आणि मी प्रभाग चारच नाही तर पाच मध्ये बी काय काय करामत करेन हे बी त्यांना आत्ताच या माध्यमातून सांगतो. आणि आज त्यांना कळत असेल की आपण काय गमवलं. आणि चार जर पॅनल जर भाजप बसला नाही तर माझं नाव ठेवू नका. आपण सर्वांनी इथं मान देऊन सर्वांनी आल्याबद्दल माझ्या प्रभागातल्या सर्व बंधू भगिनी आणि माझे युवक बांधव आणि माझे आजोबा अशोक यंपुरे काका, त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे संस्थापक नितीन काका यांच्या सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व उमेदवारांचे मी इथं मी आभार मानतो. आणि आपण विजयाची सुरुवात विजयलक्ष्मीपासून केलात म्हणलं शंभर टक्के आपलं बॅनर बसणार आणि येणाऱ्या महापालिकेत तुमचा आवाज घुमणार म्हणजे घुमणार, एवढा शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो.